शिर्डीतील सोशल मीडियावर फिरत असलेला भाविकाच्या फसवणुकीचा मेसेज मोठा व्हायरल झाला आणि साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यानं साई भक्ताचे पैसे फसवणूक करत घेतल्याची चर्चा रंगू लागली आणि प्रसार माध्यमांमध्ये सुद्धा तशी बातमी छापून आली. त्यानंतर शिर्डीतील युवक संघटनांनी एकत्र येत साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांना निवेदन देत त्यांना या प्रकरणी चौकशी करावी अशी विनंती करत चौकशी अंती या प्रकरणात खरोखर तथ्य आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर येत्या 2 तारखेपर्यंत कठोर कारवाई व्हावी, अन्यथा 3 सप्टेंबर रोजी उपोषणाचा इशारा शिर्डीतील युवक संघटनांकडून देण्यात आलेला आहे.
काल जे व्हॉट्सअपवर 40 लाख रुपये एका कर्मचाऱ्यांनी फसवणूक केली साई भक्ताची, त्या संदर्भात आज आम्ही मान्य CEO साहेबांची भेट घेतली. तर आमचं म्हणणं एवढंच होतं युवकांच्या वतीने शिर्डीतल्या की जे एका पत्रकारांनी एक बातमी लावलेली होती की एका साई भक्ताची 40 लाख रुपये घेऊन एका साई भक्ताची फसवणूक साईबाबा संस्थांच्या एका कर्मचाऱ्यांनी केलेली होती. तर या कर्मचाऱ्यांमध्ये काही कर्मचारी चांगले पण आहे आणि काही थोडेफार वाईट पण करत असतील, पण ह्या कर्मचाऱ्यांच्या या विषयामुळं कर्मचारी काही जे चांगले कर्मचारी आहे त्यांचं पण वाईट मेसेज बाहेर जात आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की ह्या प्रकरणामध्ये काय सखोल चौकशी करून जी काय सत्य असेल ते बाहेर बाहेर आलं पाहिजे. त्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन दिलं. येत्या 2 तारखेपर्यंत ह्या प्रकरणाचा सखोल चौकशी करून जर काही सत्य बाहेर आलं नाही तर 3 तारखेला आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत, अशी आमची ठाम भूमिका आम्ही साहेबांना सांगितली आहे.
सर्व शिर्डीतील सर्व संघटनांचे पदाधिकारी आज प्राथमिक स्वरूपात सर्व गावातील जेवढे संघटना आहेत त्यातले सर्व प्रमुख कार्यकर्ते, प्रमुख मान्यवर इथं आज उपस्थित होते. मान्य साहेबांशी या संदर्भात असं बोलणं झालं की या प्रकरणामध्ये जर कोणी दोषी असेल तर त्यावर कारवाई व्हावी आणि ही जर बातमी खोटी असेल तर पत्रकारावर देखील ज्या पत्रकारांनी ही गोष्ट व्हायरल केली त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. येत्या 2 तारखेपर्यंत साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की 2 तारखेपर्यंत आपण याचा सोक्षमोक्ष लावणार आहोत. जर या 2 तारखेपर्यंत सोक्षमोक्ष नाही लागला तर 3 तारखेपासून शिर्डीतील सर्व सामाजिक संघटनांचे सर्व तरुण या गोष्टीसाठी आमरण उपोषणासाठी बसणार आहे असं आम्ही साहेबांना सांगितलेलं आहे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा.
ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSCB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.